लोणार तालुक्यात खळबळ उडवणारी बातमी समोर आली आहे. एका माजी सरपंचाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडला आहे. लोणार शहरातील हिरडव रोडवर हा मृतदेह सापडला. अशोक आबाजी सोनुने, वय 60, राहणार वडव, तालुका लोणार यांचा हा मृतदेह असल्याची ओळख पटली आहे. अशोक सोनुने वडव गावचे माजी सरपंच असून गेल्या 14 मे पासून ते गायब होते. अशोक सोनुने गायब असल्याची तक्रार लोणार पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. दरम्यान काल सायंकाळी शहरातील हिरडव रोडवर एका कुजलेल्या आणि दुर्गंधी सुटलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. तो मृतदेह अशोक सोनुने यांचा असल्याची ओळख पटली. घटनेची माहिती मिळताच लोणार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. मृतदेह अतिशय छिन्न विच्छिन्न अवस्थेत असल्याचे सूत्रांनी सांगितले. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी विविध अँगलनी तपासाला सुरुवात केली आहे. हा मर्डर असल्याचा काहीसा संशय असल्याने पोलिसांनी तपासाला वेग दिलाय.